नुकत्याच जाहीर झालेल्या HSC परीक्षेचा निकाल सिन्नर तालुक्यातील नवजीवन कॉलेज ऑफ सायन्ससाठी अभिमानाचा असाच आहे. कनिष्ठ महाविद्यालयाचा उच्च माध्यमिक परीक्षा मार्च 2023 मधील विज्ञान शाखेचा निकाल 95.78% लागला असून कुमारी सिद्धी किशोर कुलकर्णी हिने 86.17% गुण प्राप्त करत सिन्नर तालुक्यात प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. त्यामुळे शुक्रवार दिनांक 2 जून रोजी तिच्या अभ्यासक्रमासंदर्भात पत्रकार परिषद घेऊन तिचा सन्मान करण्यात आला. 2 जून 2023 रोजी नवजीवन एज्युकेशन संस्थेच्या नवजीवन कॉलेज ऑफ सायन्स सिन्नर येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. या कार्यक्रमासाठी सर्व पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाची सत्कारमूर्ती कुमारी सिद्धी किशोर कुलकर्णी ही पूर्ण सिन्नर तालुक्यात 86.17% गुण मिळवून विज्ञान शाखेत प्रथम आली आहे. म्हणून तिने सर्व पत्रकार परिषद समोर आपले मनोगत व्यक्त केले व तिने तिच्या यशाचे सर्व श्रेय नवजीवन कॉलेज व आपल्या आईवडिलांना दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुरेश कुमार देशमुख यांनी केले. तसेच माननीय महेंद्र विंचुरकर सर यांनी संपूर्ण संस्थेचा आढावा संगणकीय PPTच्या माध्यमातून पत्रकार परिषदेसमोर सादर केला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे विश्वस्त माननीय श्री सुभाषजी देशमुख म्हणजेच बडे सर व संस्थेच्या चेअरपर्सन माननीय सौ विजयाताई देशमुख यांनी यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा व आशीर्वाद दिलेत. कार्यक्रमादरम्यान संस्थेचे शिक्षणाधिकारी माननीय बी बी पाटील यांनी नवजीवन कॉलेज व शाळेची माहिती दिली. कार्यक्रमादरम्यान कॉलेजच्या प्राचार्य सौ मंगला पवार, नरेंद्र वाघ सर, अरुण चव्हाणके सर, नवजीवन स्कूलच्या प्राचार्य सौ वृषाली लोंढे, सौ अनिता सूर्यवंशी, सौ योगिता भाटजिरे, सौ सविता फड, सौ सुप्रिया गाडेकर, श्री प्रशांत साळी सर, श्री सुदाम चव्हाणके सर, सौ मनीषा खालकर, श्री अंकुश कराड सर, सौ कविता पवार आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्री नरेंद्र वाघ सर यांनी विशेष मेहनत घेतली व सौ योगिता भाटजिरे यांनी मान्यवरांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता केली. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
नमस्कार, मी सिद्धी किशोर कुलकर्णी, सिन्नर येथील नवजीवन कॉलेज ऑफ सायन्सची विद्यार्थिनी. नुकत्याच जाहीर झालेल्या 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेत मला 86.17% गुण मिळून मी उत्तीर्ण झालेली आहे. माझ्या या यशात माझा अभ्यास, माझ्या कॉलेजचा खूप मोठा वाटा आहे आणि त्याचबरोबर माझे आईवडील आणि माझ्या मित्रमैत्रिणी यांनीसुद्धा मला खूप सहकार्य केलं आणि मला पुढच्या आयुष्यातसुद्धा मला या सगळ्या गुरुजनांचं मला आशीर्वाद असेल आणि ते मला सतत मदत करतीलच अशी माझी आशा आहे. आणि माझ्या या यशात मला कॉलेजनी खूप मदत केली आहे. म्हणजे प्रत्येक विषयात कसा अभ्यास करावा, स्मार्ट वर्क कसं करावं आणि विषयाचा सखोल अभ्यास कसा करावा, असं प्रत्येक गोष्टीतून असं सखोल ज्ञान कसं प्राप्त करावं या बाबतीत मार्गदर्शन केलेलं आहे. माझ्या आईवडिलांनीसुद्धा मला खूप मार्गदर्शन केलं. माझ्या वडिलांनीसुद्धा मला फिजिक्स या विषयात खूप मदत केली आणि माझ्या मित्रमैत्रिणीसुद्धा आम्ही डिस्कशन करून अभ्यास करायचो, त्यांनी खूप मदत झाली.
आणि आज जे मला यश प्राप्त झालं आहे त्याचं श्रेय मी या माझ्या कॉलेजला, माझ्या आईवडिलांना आणि माझ्या मित्रमैत्रिणींनाच देते.
मी B B Patil, principal, Navjeevan college of science, Sinnar. आता HSC बोर्डचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये आमच्या कॉलेजची विद्यार्थिनी सिद्धी कुलकर्णी ही 87.88 मार्कांनी प्रथम पास झाली. दुसरा मुलगा जो आहे प्रथमेश वाळेकर, हा मुलगा साधारण 81 आणि तिसरी मुलगी आली ती मुलगा आला तो 71%. या अशा मार्काने आमच्या कॉलेजला लागलेला आहे. या मुलांच्या यशामागे आमचे सर्व कॉलेजचे प्राचार्य, आमचे माननीय बडे सर, आमचे माननीय बडे मॅडम या सर्वांचा खूप काही मोठा आधार आहे. तसेच आमच्या शाळेचे जे काही मुख्य आहेत, लोंढे मॅडम आहे, अनिता मॅडम आहेत, भाटजिरे मॅडम यांचासुद्धा या यशामागे खूप मोठा वाटा आहे. यासाठी मी सर्व तुमचे धन्यवाद देतो.